नमस्कार शाप्रिया किचनमध्ये आपलं स्वागत आहे मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे मिठाईची रेसिपी जी आपण घरच्या घरी छान द्राक्षापासून बनवली आहे एकदम टेस्टी आणि स्मूथी आणि कलर एवढा छान की लहान मुलांना पण नक्कीच आवडेल आपण द्राक्षाची मिठाई बनवण्यासाठी पहिले घेऊया अर्धा किलो द्राक्ष घेतली ते द्राक्षे अशी लांब साईजची आहेत आणि गोड आहेत मिठाई बनवण्यासाठी द्राक्षे गोड असतील तर ठीकच आहे गोड बघून आणायचे द्राक्षे याला आपण तोडून घेऊ चांगले चांगले बघून द्राक्षे तोडून घ्यायचेत व्यवस्थित हे असे मस्त काही काहीमध्ये खरा पण निघतात त्यामुळे हे चांगले चांगले द्राक्ष घ्यायचे आहेत तोडताना याचे देठ बिलकुल नाही येऊ हो द्यायचे असे व्यवस्थित द्राक्षे तोडून घ्यायचे आहेत आणि गोड असतील द्राक्षे तर आपली मिठाई नक्कीच छान होईल आपण सगळे द्राक्षे असे तोडून घेऊ द्राक्षे आपण तोडून घेतली आपण द्राक्षामध्ये पाणी घेऊन याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ मीठ टाकून हे द्राक्षे धुवून घ्यायचे याच्यावरती केमिकल फवारणी केलेली असते हे मिठाच्या पाण्यामुळे बऱ्याच प्रमाणात याच्यावरचं केमिकल निघून जातं त्यामुळे फळं कुठलीही फळं घेताना मिठाच्या पाण्याने नक्कीच धुवून घ्यायचं मी द्राक्षे परत एकदा धुवून घेतली मिठाच्या पाण्यातून काढून परत एक दोन वेळेस धुवून घेतली आहेत आता आपण हे द्राक्षे एका मिक्सरच्या बाउलमध्ये घेऊन आपण याचा ज्यूस बनवून घेऊ याचा ज्यूस पटकन होतो याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं त्यामुळे ज्यूस पटकन होतो ज्यूस बनवण्यासाठी मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेते म्हणजे व्यवस्थित ज्यूस निघेल याचा मी द्राक्षाचा ज्यूस बनवून घेतलेला आहे हे खूप छान झालेलं आहे व्यवस्थित मिक्सरला लावून घ्यायचं आहे म्हणजे याचा ज्यूस छान तयार होतो आता हे ज्यूस आपण गाळून घेऊ सगळा ज्यूस आपण गाळून घेऊ द्राक्ष बनवताना ज्यूस खूप निघतो याचा वेस्ट पार्ट कमी निघतो आपण सगळा ज्यूस व्यवस्थित गाळून घेतलेला आहे आपला ज्यूस असा तयार झालेला आहे छान झालेला आहे एकदम मी आता घेतली आहेत काळी द्राक्षे हे पन्नास ते साठ ग्रॅम आहेत याचा पण मी ज्यूस बनवून घेते तुमच्याकडे नसतील तरी फक्त ग्रीन द्राक्षाचा ज्यूस ठेवला तरी चालतं मी हे काळ्या द्राक्षाचं पण बनवून घेते मी ब्लॅक द्राक्षांचं पण ज्यूस बनवून घेतलेलं आहे सेम आपण ग्रीन द्राक्षांचं बनवलं तसंच हे काळ्या द्राक्षाचा पण ज्यूस बनवून घेतलं आहे आपण ग्रीन द्राक्षाचं ज्यूस पाहू किती आहे ते तीन तीन ग्लास ज्यूस आहे आणि हे आपलं काळ्या द्राक्षांचं ज्यूस आहे छोटा एक ग्लास म्हणजे हे तीन भाग आहे आणि हे एक भाग काळ्या द्राक्षाचं ज्यूस आहे असं म्हणून चार ग्लास झालेले आहे आपले ज्यूस हे ज्यूस आपण मिक्स करून घेऊ याचा कलर छान झालेला आहे थोडासा ब्लॅक आहे आपण ज्यूस या ग्लासने मोजून घेतलेले आहे त्यामुळे आपण कॉर्नफ्लावर पण हा एक ग्लास भरून टाकून घेऊ याच्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं कॉर्नफ्लावर ज्यूसमध्ये थोडंसं थोडंसं टाकून मिक्स करून घ्यायचं आपण याला छान मिक्स करून घेऊ कॉर्नफ्लावर मस्त मिक्स झालंय याच्यामध्ये ज्यूसमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले आपण आता आपण एका कढीमध्ये टाकून घेऊ आपण ह्याच ग्लासनी बरोबर ज्यूस घेतलेले तर हे दोन ग्लास आपण साखर घेऊ एका कढईमध्ये तुमचे द्राक्षे थोडेफार आंबट असतील तर तुम्ही अडीच ग्लास घेतली तरी चालेल मी दोन ग्लास घेते या साखरेत आपण टाकून घेऊ अर्धा ग्लास पाणी हा छोटाच अर्धा ग्लास पाणी मी टाकून घेते आपण साखरेला मस्त मिक्स करून घेऊ या पाण्यामध्ये आपण याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे पण थोडंच पाणी टाकलेलं आहे त्यामुळे पटकन पाक तयार होतो आपला एक तारी पाक तयार झालेला आहे हे बघा असं झालं पाहिजे एक तारी एकदम व्यवस्थित झालेलं आहे हे बघा अशी एक तार निघाली की म्हणजे आपला पाक एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आपण तयार केलेलं आहे ज्यूस जे आपण मिक्स करून घेतलेलं आहे ते याला आपण गाळून टाकून घ्यायचं आहे गॅस एकदम स्लो करायचा आहे किंवा बंद केलं तरी चालेल आणि हे पटकन खाली चिककलं जातं त्यामुळे मी गॅस बंद करून घेते आणि हे गाळून घ्यायचं आहे आणि मिक्स करत कर आहे गॅस जर चालू ठेवला तर खाली पटकन शिकलं जातं त्यामुळे मी गॅस बंद करून घेतलेला आहे आपण परत गॅस चालू करून याला मिक्स करून आहे आता याला आपण व्यवस्थित शिजवून घेऊ आपण आपले हे मिश्रण शिजले जाते तोपर्यंत एक भांड तयार करून घेऊ एका भांड्याला मी तूप लावून घेते तुम्ही कुठलंही भांडं घेऊ हो शकता स्टीलची प्लेट असेल तर ती पण घेऊ हो शकता त्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे हे भांडं तूप लावून तयार करून घ्यायचं आहे फक्त आपल्याला ही मिठाई सेट होण्यासाठी भांडं तयार करून घ्यायचं आहे या भांड्यावरती मी टाकून घेते थोडे ड्रायफ्रूट जे मी कट करून घेते मी थोडे बदाम मी थोड्या तरगूजच्या बिया याच्यामध्ये टाकून घेते याच्यामुळे आपली मिठाई सुंदर दिसेल हे पहिलंच आपण तयार घेऊ हो। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दुसरे पण ड्रायफ्रूट टाकून घेऊ हो शकता आता पण हे मिश्रण ढवळत आहे नाहीतर खाली चिटकलं जातं त्यामुळे हे कंटिन्यू ढवळत आहे आपले मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि हे घट्ट पण झालेले हे बघा एकदम व्यवस्थित घट्ट झालेले आता या स्टेपला आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये थोडासा ग्रीन कलर थोडासा टाकून घ्यायचा आहे तुम्ही जर फक्त ग्रीन द्राक्ष टाकलेली असतील तर तुम्हाला थोडासा जास्त कलर टाकावा लागेल हे बघा आपला कलर याचा छान होत चाललाय एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं काळ्या द्राक्षामुळे याचा कलर खूप छान येतो फक्त एवढंच आहे की ग्रीन द्राक्ष घेतले फक्त तर आपल्याला ग्रीन कलर जास्त टाकावा लागतो आपण कलर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ केवडा इस पाच सात थेंब टाकून घ्यायचे तुम्ही इलायची पावडर पण टाकून घेऊ शकता याच्यामुळे फ्लेवर छान येतो आपण आणखीन याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ एक चमच तूप मिक्स करून घेऊ दूध टाकल्यानंतर आपली मिठाई खूप शायनी दिसते कलर छान दिसतो आणखी मिठाईचा तू व्यवस्थित मिक्स करून घेऊ याच्यामध्ये आपण आणखी अर्धा चम्मच तूप टाकून घेऊ मिक्स करून घेऊ मिश्रण असं व्यवस्थित जमा होत असेल तर समजून घ्यायचं की आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे आता आपण हे मिश्रण आपण तयार केलेल्या भांड्यामध्ये काढून घेऊ हे बघा एकदम छान शिजले गेलं आहे हे बघा आपण ह्या भांड्यात काढून घेऊ हे आपण सगळं मिश्रण ओतून घेऊ याच्यामध्ये व्यवस्थित असं सेट करून घेऊ याच्यामध्ये हे मिश्रण मिश्रण आपण व्यवस्थित भांड्यात ओतून घेतलं आहे हे पहा आता आपण याला रूम टेम्परेचर वरती तीन ते चार तास ठेवून देऊ म्हणजे व्यवस्थित सेट होते मिठाई आपली आपली चार तास कंप्लीट झालेत ही मिठाई ठेवून आता आपण ही मिठाई सेट झाली का पाहून घेऊ आपली मिठाई व्यवस्थित सेट झालेली आहे हे बघा वरून पण ही वरून पण हाताला चिपकली जात नाहीये हे पहा आपण आता ही मिठाई ट्रेमध्ये पालटी करून घेऊ या भांड्या ही पहा आपली मिठाई खूप छान झालेली आहे दिसायला पण खूप सुंदर दिसते आपण आता ही मिठाई कट करून घेऊ आपल्याला जसे पाहिजे तसे काप करून घ्यायचे त्याचे आपण मिठाई व्यवस्थित कट करून घेऊ आपल्याला जसे पाहिजे तसे याचे काप बनवून घ्यायचे तुम्हाला आवडतील तसे याचे काप बनवून घ्या आपली मिठाई खूप छान झाली आहे एकदम स्मूथी आणि याचा कलर पण खूप छान झालेला आहे तुम्हाला ही मिठाई नक्कीच खूप आवडेल लहान मुलांना ही मिठाई कलर पाहूनच खावीशी वाटणार आहे एकदमच छान झालेली आहे खूप सुंदर पण दिसते आहे आपण बघूया एकवीस हा बघा खूप छान झालेला आहे खूप स्मूथी आणि टेस्टी तुम्ही पण नक्की ट्राय करा अशी मिठाई तुम्हाला पण खूप आवडेल आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही हे हेही सांगा ते तुम्ही एकदम नक्की ट्राय करा ही मिठाई आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हेही सांगा आणि आवडली तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत